वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करू नये म्हणून लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कोपरगाव तहसील कार्यालयात कारवाई केली आहे. ट्रॅक्टरवर कारवाई करू नये म्हणून लाचेची मागणी करणाऱ्या कोपरगाव तहसील कार्यालयाचे लिपिक चंद्रकांत नानासाहेब चांडे आणि योगेश दत्तात्रय पालवे यांच्यासाठी 15 हजारांची लाच स्वीकारताना हस्तक प्रतीक कोळपे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलाय. तक्रारदार याचा वाळू वाहतुकीचा व्यवसाय असून तो व्यवसायासाठी वापर करीत असलेल्या ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी आरोपी चंद्रकांत नानासाहेब चांडे, वय वर्ष 39, लिपिक वर्ग 3, तहसील कार्यालय कोपरगाव, राहणार कलासाई बंगला, सम्यकनगर, कोपरगाव आणि आरोपी योगेश दत्तात्रय पालवे, वय वर्ष 45, अव्वल कारकून वर्ग 3, तहसील कार्यालय कोपरगाव यांनी आरोपी खासगी इसम प्रतीक कोळपे याच्या मार्फत तक्रारदारास दरमहा 15,000 रुपये लाचेची मागणी केली होती. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक येथे तक्रार झाली होती. त्यानुसार 6 डिसेंबर रोजी पंचासमक्ष केलेल्या पडताळणी कारवाईत आरोपी चंद्रकांत चांडे यांनी तक्रारदार यांच्याकडे पंचासमक्ष 15,000 रुपये लाचेची मागणी केली आणि मागणी केलेली लाचेची रक्कम खासगी आरोपी इसम प्रतीक कोळपे याच्याकडे देण्यास सांगितले. त्यामुळे तक्रारदार यांनी खासगी इसम प्रतीक कोळपे यास संपर्क केला असता त्यांना आरोपी चांडे यांनी मागणी केलेली लाचेची रक्कम स्वीकारली आहे. त्यानंतर आरोपी पालवे आणि चांडे यांना फोनद्वारे आरोपी खासगी इसम प्रतीक कोळपे यांनी 15,000 रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्याबाबत सांगितलं असता आरोपी चांडे आणि पालवे यांनी खासगी इसम कोळपे यास सदर लाचेची रक्कम स्वीकारण्यास संमती दिली. त्याबाबत वरील तीनही आरोपींविरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमन 1988च्या कलम 7, 7अ आणि 12 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक रवींद्र पैलकर, पोलीस निरीक्षक संदीप घुगे, पोलीस हवालदार दिनेश खैरनार, गणेश निंबाळकर, पोलीस नाईक अविनाश पवार, पोलीस शिपाई नितीन नेटारे यांनी केली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.